नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत एक पुडिंगचा प्रकार, मेक्सिकन पुडिंग, आणि याला लागणारं साहित्य आता आपण बघूया. या आहेत ब्रेडच्या चार स्लाइस, नंतर ही आहेत ग्लुकोजची आठ दहा बिस्किटं, एक संत्र, दोन केळी, दोन चिक्कू, एक वाटी द्राक्ष, चार चमचे साखर, तीन चमचे कस्टर्ड पावडर, एक कप फ्रेश क्रीम आणि दोन कप दूध. आता आपण या फळांच्या साली आणि बिया काढून त्याच्या फोडी करून घेऊया. आता आपण संत्र सोलून घेतलाय. आता हा ह्याच्या जे मागचा पांढरा भाग आहे हा काढून घ्यायचा. आता आपण यातले बिया काढून घेऊया. आणि हे वरचं सालपण काढून घ्यायचं, फक्त आतल्या पाकळ्या या ठेवायच्या. या सर्व फळांच्या साली आणि बिया काढून आता आपण फोडी करून घेतल्या. आता ह्याच्यानंतर आपण कस्टर्ड करणार आहोत. आता आपण दूध गरम करून घेऊया.
आता आपण या कस्टर्ड पावडरमध्ये दूध घालून आता हे जे आहे कस्टर्ड घातलेलं ते आता हे दूध गरम झालं आहे, ह्याच्यात आपण घालूया आणि ते ढवळत राहायचं म्हणजे गुठळी होणार नाही. आणि हे उरलेलं दूध पण घालते. त्या दोन कपातलंच हे काढून घेतलं होतं. आणि ही साखर पण आधी घालून घेऊया. आणि हे आता ढवळत राहायचं म्हणजे गुठळी होणार नाही. आता हे गॅसवरनं आपण खाली घेतलं आहे. हे आता आपलं कस्टर्ड तयार झालं आहे. हे आता थोडं आपण थंड करून घेऊया. आता आपण ब्रेडचे तुकडे करून घेणार आहोत. हे आता आपण ब्रेडचे तुकडे करून घेतले, ते आपण काढून घेऊया. आता ही बिस्किटं पण आपण थोडे थोडे असे बिस्किटाचे पण तुकडे करून घेऊया. आता आपण ब्रेडचे अर्धे तुकडे असे खाली घालून घेऊया. त्याच्यानंतर बिस्किटाचे पण अर्धे तुकडे घालून घेऊया.
आता ह्याच्यावर आता आपण ही फळं थोडी थोडी घालून घेऊया. केळं घातलं, आता चिक्कू, आता संत्र, आणि आता थोडी द्राक्ष. आता आपण याच्यावर कस्टर्ड घालून घेऊया. आणि आता त्याच्यावर क्रीम घालून घेऊया. हे मी ताजी सायच अशी फेटून घेतली आहे. आणि आता पहिल्यांदा घातलं त्याप्रमाणेच आता परत आपण एक लेअर घालणार आहे ब्रेड, त्याच्यावर आता बिस्किटं, त्याच्यावर आता ही परत फळं सगळी घालून घ्यायची. तर केळी घातली, चिक्कू घातला, तर संत्री, आणि आता द्राक्ष. आता ह्याच्यावर परत कस्टर्ड घालायचं.
आणि त्याच्यावर आता क्रीम घालायचं. आता आपण हे सगळं घालून झालं आहे. आता हे आपण सजवायचं आहे. हे चेरी लावून आपण थोडी सजावट करूया त्याची. हे आता आपण फ्रीजमध्ये तीन चार तास सेट करायला ठेवूया. हे पुडिंग आता आपण सात आठ तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते आता सेट झालं आहे, ते आता बाहेर काढलं आहे. आता आपण ते सर्व करूया. हे पुडिंग आता आपलं तयार झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला आवडलं तर मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.